Day in my life as a product manager living in Bangalore. आज सकाळी उठून चहा बनवला, ब्रेकफास्ट केला, झाडांना पाणी घातलं. बघा कसे छोटे टोमॅटो आले आहेत. ऑफिसला जायला निघतच होतो, बट घर बनवण्यात सगळे पैसे संपले, सो आज बँक लुटायला निघालो. वाटतंय की नाही? सिग्नलवर परत अडकलो, सगळा जोश इकडेच थंड पडला आणि मग प्लॅन कॅन्सल करून निमूटपणे ऑफिसला येऊन पोहोचलो. ये साला दुःख काहे खतम नहीं होता रे, हेच म्हणावं असं वाटलं. मॅनेजर आलेला नाहीये हे बघून एक्सरसाइज केली, डबा खाल्ला, एक दोन मीटिंग्ज अटेंड केल्या, काही टास्कवर काम केलं. ऑफिसमध्ये सगळ्यांना वर्क फ्रॉम होम आहे, सो सगळे रिमोटलीच काम करत होते, म्हणून मोकळ्या ऑफिसचा फायदा घेऊन मी पण पुढच्या ट्रिपचं प्लॅनिंग केलं. संध्याकाळ होताच बँगलोरचं ट्रॅफिक अवॉइड करूयात या हेतूने निघालो परत घराकडे. घरी येऊन परत थोडं काम करायची ॲक्टिंग केली, बट खरी एक्साइटमेंट संध्याकाळी असते, ती म्हणजे जिमला जायची. आज एकदम शूट करायचं म्हणून हेवी चेस्ट वर्कआउट केला. हा मिनी व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. इन्स्टावर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.